आपण आज टाक क्लिनिकचं उद्घाटन करत आहे. डॉक्टर अश्विनी टाक, अश्विनी प्रसाद टाक जे आहेत ते आमच्या इथं 5 वर्षापासून माहेर हॉस्पिटलला प्रॅक्टिस करत होते. अतिशय शांत, संयमी आणि हुशार मुलगी अशी अश्विनीची ओळख आहे. ते खूप चांगल्या पद्धतीनं पेशंट हाताळते आणि जेव्हा ती 5 वर्ष आमच्या इथं काम करत होती तर आम्ही हेही बघितलं की आम्ही असो नसो तिचं जे पेशंटला बघण्याचा अप्रोच आणि जे पेशंटला बोलण्याची पद्धत आणि जे पेशंटला बघण्याची पद्धत आहे ते खूप चांगली आहे. त्याच्यामुळे नक्कीच तिला भरभरून यश येणार आहे या ठिकाणी. आणि आज ते प्रमुख पाहुण्यामध्ये तिनं आम्हाला बोलवलं, त्याच्याबद्दल सगळ्यांना त्यांच्या फॅमिलीला धन्यवाद. आणि ही क्लिनिक जी तिने टाकलेली आहे तिला नक्कीच यश येईल आणि भरभरून यश येईल अशी माझी शुभकामना आहे.
आपण उद्घाटन करतोय आणि त्यासोबतच आमचे स्नेही श्री काशीनाथराव भोसले यांच्या चिरंजीवाला सुद्धा मेडिकल टाकलेलं आहे. आत्ताच सन्नाउल्ला खान साहेबांनी यांनी त्यांच्या अनुभवातून सांगितलं की अश्विनी प्रसाद टाक ही अत्यंत होतकरू मुलगी आहे आणि तिच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्यासाठी त्यांनी हे क्लिनिक टाकलेले आहे. साहेब, तुमचा अनुभव टाकसाठी होता, माझा ॲडव्होकेट दीपक कटेकरचा, श्रीनिवास पोरजवारचा भोसलेबद्दलचा अनुभव सांगतो तुम्हाला. यांचे चिरंजीवाचं यांनी हे फर्म टाकलेलं आहे. ते भोसले म्हणजे आपल्या वसमत शहरातले असा एकही उद्योग नसल की ग्रामीण भागातल्या मराठ्याच्या माणसाने उद्योग व्यवसाय करीत असताना वेगवेगळे फर्म उघडत असतात, पण जर्द्यापासून ते मेडिकल पर्यंत भेटणारे एकमेव ठिकाण म्हणजे भोसले. कोणाला प्लॉट पाहिजे असला तरी भोसले, कोणाला जमीन पाहिजे असली तरी भोसले. अशा पद्धतीनं एक वेगळं नाव टिकून ठेवण्याचं काम या वसमत शहरात करण्याचं काम या भोसले कंपनीने केलेलं आहे. आणि आमचे मित्र म्हणून म्हणजे मागच्या 20-25 वर्षापासून वसमतला मी जवळपास अण्णा कितीला कधी 11वीला आलतो, 10वी 11वीपर्यंत आम्ही परभणीला होतो. 11वीपासून ते आत्तापर्यंत मागच्या गणेश 25 वर्षामध्ये काशीनाथ भोसले साहेब यांच्यासोबत आणि सगळ्या भोसले कंपनीसोबत आमचा संपर्क आलेला आहे. अत्यंत कष्टाळू व मेहनतीनं ते सगळे दूध व्यवसायापासून ते बाकीच्या सगळ्या व्यवसायापर्यंत अत्यंत मेहनतीनं पुढे गेलेलं नाव म्हणजे भोसलेचं नाव आहे. आता त्यांच्या चिरंजीवालाही मी खूप खूप शुभेच्छा देतो की कष्टातून मेहनतीतून हे जे मेडिकल त्यांनी टाकलेलं आहे ते पुढे नेण्याचं काम ते करतील. टाक व भोसले या दोन्हीच्या आमंत्रणावर आम्ही मला सगळ्याला बोलवलं, आम्हाला सन्मान, सगळ्यांचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांच्या सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी प्रसाद टाक. आमच्या इथे आज ओपनिंग झालेली आहे. त्यानिमित्त आमदार राजूभैया नवघरे सर आले होते. त्याच्याबरोबर मी यांच्याकडे 5 वर्ष प्रॅक्टिस केली, डॉक्टर सनाउल्ला खान सर, त्यांचे वाईफ डॉक्टर हिना खान सर आले होते.
होते आणि मी सध्या स्किनची इथे ओपनिंग केली आहे, त्या स्किनची प्रॅक्टिस टाकली आहे. स्किन आणि जनरल प्लस स्त्री रोग असं आहे. जे आहे ते रजिस्ट्री ऑफिसच्या अपोजिट साईड, कारखाना रोड इथे आहे.
आपल्याकडे काय काय आहे?
आमच्याकडे स्त्रीरोग तपासणी, त्याच्याबरोबर जनरल आणि स्किनमध्ये हायड्राफेशियल, केमिकल पिलिंग, मोल रिमूव्हल.